2 एप्रिल 2025 रोजी लक्ष्मी पंचमी. जर तुम्हाला तुमचे घर नेहमीच पैशांनी भरलेले राहावे आणि घरात समृद्धी राहावी असे वाटत असेल तर लक्ष्मी पंचमीला लक्ष्मी देवीची पूजा कशी करावी याविषयी आज जाणून घेऊ. लक्ष्मी पंचमीला देवीची कृपा मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते. यावेळी सात्विक आहार करून किंवा फळे खाऊन उपवास करतात. तसेच देवीचे स्तोत्र म्हटले जाते. पूजाविधी केल्याने लक्ष्मी पंचमीच्या पवित्र दिनी देवी प्रसन्न होऊन भक्तांवर कृपा करते अशी मान्यता आहे. या दिवशी केवळ घरातच नाही तर व्यावसायिक आपल्या दुकानात, ऑफिसमध्ये सुद्धा देवीची पूजा करतात. व्यापारी या दिवशी देवी लक्ष्मीची कलश मांडून पूजा करतात. यामुळे देवीची कृपा होऊन व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यापारात आर्थिक धनप्राप्ती होऊ लागते. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा आणि व्रत कसे करायचे तसेच कोणते मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे याविषयी आज जाणून घेऊ. लक्ष्मी पंचमीचा सण बुधवार 2 एप्रिल 2025 रोजी साजरा केला जाईल. पंचमी पहाटे 2:32 वाजता सुरू होईल आणि रात्री 11:49 वाजता संपेल. यावेळेत देवीची मनोभावे पूजा केल्याने त्याचे फळ भक्तांना मिळते असे म्हणतात. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा अशी करावी. लक्ष्मी देवीला हार, फुले, हळद कुंकू वहावे. यावेळी खासकरून देवीला लाल रंगाची फुले अर्पण करावीत. धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे देवी प्रसन्न होऊन कृपा करते. देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच ओम श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही या मंत्राचा 108 वेळा जप केला तर तुम्हाला विशेष फळ मिळेल. घरात शांती आणि संपत्ती येईल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.